विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. डिप्लोमा फार्मसी एक्झिट एक्झामिनेशन म्हणजेच जे विद्यार्थी डिप्लोमाची परीक्षा दिलेली होती आणि त्यांनी आता एक्झिट एक्झामसाठी फॉर्म भरलेला होता, त्याची जी एक्झाम होती ती दिनांक 3, 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी होणार होती. ती एक्झाम आज ऑफिशियल नोटीस त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. ही नोटीस ऑफिशियल वेबसाईटवरती मी तुमच्यासमोर ओपन करतो. या ठिकाणी 20 सप्टेंबरला ही नोटीस आपल्याला ऑफिशियली मिळालेली आहे. National Board of Medical Examinations ह्या बोर्डाकडून आपल्याला हे ऑफिशियल नोटीस देण्यात आलेली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, विषय हिंदी आणि मराठी या दोन्ही लँग्वेजमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट दिसतोय. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं, हे बघा, ही नोटीस तुमच्यासमोर मी ओपन केलेली आहे. National Board of Examination in Medical Science यांच्याकडून ही ऑफिशियल नोटीस देण्यात आलेली आहे की त्या ठिकाणी असं मेन्शन केलेलं आहे की NBEMS यांनी 24/8/2024 रोजी नोटिफाय केलेलं होतं की त्या ठिकाणी जी डिप्लोमा फार्मसीसाठी एक्झिट एक्झाम जी होणार होती ही ऑक्टोबर महिन्यात 3 पेपर होणार होते. ती एक्झाम आता पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि येणारी डेट जी आहे ती लवकरच तुम्हाला कळवलं जाईल. लवकरच विद्यार्थ्यांना त्याचा मॅसेज, मेल ID किंवा टेक्स्ट मेसेज तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना तो येऊन जाईल. त्यामुळं काळजीपूर्वक विद्यार्थ्यांनी ही नोटीस बघायची आहे. जास्तीत जास्त मुलांपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे एक्झिट एक्झामसाठी त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं, त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास चालू ठेवायला पाहिजे. एक्झामचा पॅटर्न बदललेला नाही, तुम्हाला 3 पेपर आहेत ते द्यायचेच आहेत. त्याबद्दल कुठलंही ऑफिशियल त्यांनी नोटीस दिलेली नाही. याचाच अर्थ तुम्हाला जे 3 पेपर द्यायचे होते तर प्रत्येक पेपर जो 150 म्हणजेच 150 मार्कांचे 3 पेपर तुम्हाला 3 दिवस होणार होते, त्या प्रत्येक पेपरमध्ये 75 किंवा 75 पेक्षा जास्त मार्क्स पडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं अजून तुम्हाला एक्स्ट्रा संधी आणि वेळ मिळतोय. त्यामुळे माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी अभ्यास सुरूच ठेवायचा आहे. काही डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा चॅनल पोहोचवायचा प्रयत्न करा. तुर्तास एकच लक्षात ठेवा, एक्झाम जी आहे ती या ठिकाणी पुढं घेण्यात येणार आहे. त्यामुळं ज्या वेळेला त्यामध्ये काही चेंजेस झाले तर तुम्हाला ते त्या ठिकाणी पोहोचवले जातील, त्या ठिकाणी तुम्हाला ते सांगितले जातील. So wish you all the best for your this examination. काय डाऊट्स असतील तर नक्की विचारा. धन्यवाद.